श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. माहीत नाही काय जादू असते स्वामी महाराजांच्या चरणात. मुजरा करायला जितके खाली वाकते तितके मोठे झाल्यासारखे वाटते. स्वामींचे असेच नवनवीन संदेश पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याचे कोणी नाही त्याला आधार देणारे स्वामी आहेत. जिथे अंधार आहे तेथे प्रकाश करणारे स्वामी आहेत. जो हारलेला आहे त्याला जिंकवणारे स्वामी आहेत. जो पडणार आहे त्याला उचलणारे स्वामी आहेत. जो अपंग आहे त्याला पळण्याचे बळ देणारे स्वामी आहेत. ज्याला दृष्टी नाही त्याला हे सुंदर दृष्टी दाखवणारे स्वामी आहेत. ज्याचे नाव बुडणार आहे त्याचे नाव किनाऱ्यावर आणणारे स्वामी आहेत. सर्व करता आणि करविता माझे स्वामी आहेत. स्वामी म्हणतात, निश्चिंत राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. न कळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल ज्याची आशा तू सोडली होतीस, ते स्वप्न नक्कीच साकार होईल. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई माझा तुझ्यावर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. स्नेह एकदाच जुळतो. स्नेहाचा धागा फार नाजूक असतो. एकदा तुटला की परत जोडता येत नाही आणि जोडला तरी कायमची एक गाठ नक्की राहते. फारच थोड्यांच्या नशिबात अखेरपर्यंत अखंड धागा राहतो. बाकी सर्वांना गाठी मारूनच धागा टिकवावा लागतो. यालाच जीवन असे म्हणतात. काळजी घे म्हणण्यापेक्षा काळजी नको करूस, मी आहे ना असं बोलणारी व्यक्ती भेटायला नशीब लागतं. लागलेली भूक, नसलेले पैसे, तुटलेले मन आणि मिळालेली वागणूक ते शिकवते जी कुठलीच डिग्री शिकवत नाही. स्वतःला कधी एकटे समजू नकोस. जरी मी दिसत नसलो तरी मी सावलीसारखा कायम तुझ्या पाठीशी आहे, तुझ्या सोबत असतो आणि तुझ्या सर्व कर्मावर माझे लक्ष आहे. महाराजांची आपल्याला शिकवण आहे. आपल्याबद्दल कुणीही वाईट विचार करू द्या, आपण कधीच कुणाचे वाईट करायचे नाही वा विचार करायचे नाही.
नका सोडू स्वामीराया माझा हात, द्या मज सदैव तुम्ही मायेची साथ. द्यावा आता आधार मजशी, मागणे माझे हेच तुमच्या पायाशी. एकनिष्ठ राहा, सगळी कामे होतील. कारण स्वामींच्या दरबारात सुद्धा निष्ठेला आणि कष्टाला किंमत आहे. स्वामी माझ्या नशिबात पुढे काय वाढून ठेवलंय मला माहीत नाही, पण डोक्यावर तुमचा हात आणि प्रयत्नांना तुमची साथ कायम असू द्या. मग मला माहीत आहे माझ्यासोबत जे काही होईल ते निश्चितच चांगले होईल. परिस्थिती विरोधात जाते तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. हे कलियुग आहे, येथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला लुटलं जातं. जसे आहात तसेच राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडलात त्याच्यासमोर तुम्ही जरी जीव जरी ओवाळून टाकलात ना तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. मीही चुकू शकतो हे एकदा मान्य केले की पुष्कळसे वाद आणि विरोध कमी होतात. जो तुम्हाला हक्काने बोलतो त्याला प्रत्युत्तर देत बसू नका. मात्र जो केवळ तुमच्यावर हक्क गाजवत राहतो त्याच्यासमोर निरुत्तर राहू नका. कारण हक्काने बोलणारा तुम्हाला जीव लावत असतो, तर तुमच्यावर हक्क गाजविणारा तुम्हाला कमजोर समजत असतो. नशिबाने साथ सोडली म्हणून मरायचे नसते, स्वतःच्या हिमतीवर जगायचे असते. मागील आठवणीने रडायचे नसते, भविष्याचा विचार करून जगायचे असते. कर्तृत्वाने माणूस घडतो हे महत्त्वाचे असते. क्षुल्लक संकटाने घाबरायचे नसते. एक ठेस लागली म्हणून थांबायचे नसते. धैर्याने त्याच मार्गावर जायचे असते. जेथे तुमचं असणं नसण्याबरोबर असतं तेथे तुमचं नसणंच चांगलं असतं. सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. एकदा तुटलेलं पान झाडाला परत कधीच जोडता येत नाही, तसेच तुटलेले मन पुन्हा कधी जुळत नाही.
गरजेपेक्षा जास्त चांगलं बनणं गरजेपेक्षा जास्त अपमान करून घेणारं ठरतं. जग धोका देऊन हुशार झालं आणि तुम्ही विश्वास ठेवून मूर्ख झालात. नामावर ज्याचा विश्वास नाही तो वनवन भटकत राही, त्याच कसले सुख नाही, नेहमी चिंतेमध्ये व्यस्त राही. त्यामुळे बाकी सर्व चिंता सोडून फक्त माझे नामस्मरण करा, देवाचे नामस्मरण करा. आयुष्याच्या वाटेवर खूप काटे होते, पाय देता देता सावरलो, कारण पाठीमागे माझे स्वामी होते. जाणीले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणूनच ओठावर असते फक्त श्री स्वामी समर्थ नाव. फार मोठे साहस मिळते जेव्हा या वाक्याची आठवण होते. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. गरजेच्या वेळी हक्काच्या माणसाने वेळ नाही दिला की आपलेपणाची व्याख्या नक्कीच समजते. माणसं त्यांच्या जागी बरोबर असतात, कधीकधी आपल्या अपेक्षा चुकीच्या असतात. माणसं बदलत नसतात काळांतराने, ती मुळात अशी आहेत हे कळतं. कोणावर किती प्रेम करा, विश्वास ठेवा, तो माणूस ते नातं फक्त त्याला पाहिजे तेवढेच दिवस निभावतो. गरज संपली की नातं संपतं. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. स्वामी तुमच्या सर्वांच्या चांगल्या मनोकामना पूर्ण करो, हीच स्वामीचरणी प्रार्थना.